आज आपण गरम मसाला बघणार आहोत. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 2 इंच इतकी 2 तुकडे दालचिनी घेतलेले आहेत, त्याचबरोबर 2 स्टार फूल आणि 25 काळी मिरी, त्याचबरोबर 15 लवंग, 4 मोठी विलायची, 4 तमालपत्र आणि 10 ते 12 छोटी विलायची, त्याचबरोबर जावेत्री, शहा जिरं आणि आपलं नॉर्मल जिरं. याच्यामध्ये तुम्ही थोडीशी बडीशेप देखील ॲड करू शकता. आता पॅन हलकासा गरम झालेला आहे, त्याच्यामध्ये हे सगळे गरम मसाले आपण घालून घेणार आहोत. नमस्कार, मी दीक्षा आणि मसाला किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण हा फ्रेश मसाला करत आहोत. मला जसा लागेल तसाच मी गरम मसाला घरच्या घरी बनवते, जास्त क्वांटिटीमध्ये करत नाही, जेणेकरून ते खूप दिवस राहील असा. फ्रेश मसाला असला की त्याची टेस्ट देखील तेवढीच छान लागते. आता हलकासा आपण हा गरम मसाला जो आहे तो रोस्ट करून घेणार आहोत, अगदी 2 मिनटं, आणि एकदम मंद गॅसवरती आपल्याला हा गरम मसाला ड्राय फ्राय करायचा आहे. पाहू शकता, हा गरम मसाला जेव्हा आपण रोस्ट करायला घेतो तेव्हाच इतका छान सुगंध घरामध्ये येतो की बस. आणि तोच मसाला जर आपण रेसिपीमध्ये घातला तर आहा. आता 1 मिनिट झालेला आहे आणि आणखी 1 मिनिट आपण असाच भाजून घेणार आहोत मसाला. हा मसाला तुम्ही नॉनव्हेज, व्हेज सगळ्या भाज्यांमध्ये तुम्ही यूज करू शकता. स्पेशली आता आपण मसाला जो आहे तो हलकासा गरम झालेला आहे, आणखी अर्धा मिनिट परतून घेणार आहोत आणि लगेचच एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. एक 10 ते 15 मिनटं छान ह्याला थंड होऊन द्यायचं आहे आणि लगेच आपण मिक्सर जारमधून जो मसाला आहे तो ग्राइंड करून घेणार आहोत. मिक्सर जारमध्ये घालून घेऊया आणि जाडसर अशी पूड करून घेऊया. पाहू शकता या पद्धतीने एकदम मस्त मसाला झालेला आहे. आणि असा मसाला तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडणार ह्याची खात्री देते. आणि असा कंटेनरमध्ये आपण भरून ठेवून देणार आहोत. आता हा मसाला मला 1 महिन्याभरासाठी पुरेसा आहे, पाहू शकता. तर तुम्हाला आवडला असेल तर मसाला किचन होमला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.